हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मी रेडी झालेले आहे. आणि मैत्रिणींनो, हा संध्याकाळचा जो वेळ आहे तो माझ्या स्वतःसाठी आहे, कारण आपण दिवसभर बघितलं तर धावपळ करत असतो, पण स्वतःसाठी हा वेळ फार कमी मिळतो. मग संध्याकाळच्या वेळी सहा ते आठ हा टायमिंग माझा स्वतःचा आहे. या वेळेमध्ये मी स्वतःकडे लक्ष देते, स्वतःसाठी योगा करते. बरेच जण मला म्हणतात की तू एवढी बारीक आहे तर योगा का करते? तर मुळात योगा हा इंटरनली आपल्याला फिट राहण्यासाठी, आतनं फिट राहण्यासाठी केला जातो. तर जवळजवळ वर्ष झालं मी योगा करते, म्हणजे डिलेवरीनंतर मी वॉक करायची आणि घरच्या घरी योगा करायची. आता थोडा एक्स्ट्रा आपण काही नवीन शिकलं पाहिजे योगामध्ये, म्हणून मी योगा क्लासेस लावलेले आहेत. आणि सतत माझ्या ज्या टीचर आहेत योगाच्या, त्या मला नवीन नवीन काहीतरी शिकवत असतात आणि आज काहीतरी डिफरन्स शिकवणार आहेत, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर करते की एवढ्या वर्षामध्ये मी तुम्हाला एकही योगाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला नाही, पण आज मी तो तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग जाऊया आता योगा क्लासला. आणि आज मी तुम्हाला माझं सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंतचं योगा क्लासमधलं रुटीन, त्याचप्रमाणे आल्यानंतरचं काय रुटीन असतं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आत्ता वाजले संध्याकाळचे सहा. माझा आणि माझ्या मुलाचा संध्याकाळचा जो टाईम आहे ॲक्टिव्हिटीचा तो सेम आहे, त्यामुळे जो संध्याकाळचा वेळ आहे तो फक्त माझा आहे, कारण रुहीसुद्धा त्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये बिझी असतो. त्यामुळे संध्याकाळी मला पूर्णपणे निवांतपणे योगा करता येतो. आमच्या मॅडम बघितल्या तर सहा ते साडेसात वाजेपर्यंत, म्हणजे जवळ सात पंचवीसपर्यंत आमचा योगा घेतात. आत्ता जो आपण योगाचा प्रकार बघतो आहे तो आहे Aerial yoga. जरी मी सहा महिने झाले योगा करत असली तरी हा Aerial yoga हा मी पहिल्यांदाच करते. त्यामध्ये सुद्धा काही फेस्टिवल वगैरे असले तर गावी जाणं होतं, मध्ये ब्रेकसुद्धा होतो योगाला. तर हा जो एरियल योगाचा प्रकार आहे तो मी पहिल्यांदाच करत आहे. मुळात बघितलं तर माझी अंगकाठी तेवढीशी मजबूत नाही. माझ्या हाईटनुसार माझी बघितले तर वेट एकदम परफेक्ट आहे. पण बऱ्याच वेळा मी जेव्हा योगाला जॉईन केलं तेव्हा मला बरेच जण म्हणतात की एवढी तर बारीक आहे, कशाला योगा करते. मुळात योगा करण्याचा आणि बारीक असण्याचा काही संबंध नाही. तुम्हाला जेव्हा इंटरनली फिट राहायचं असतं तेव्हा सगळ्यात बेस्ट आहे योगा. डिलेवरीनंतर काय होतं की प्रचंड वेळा स्त्रियांची भयंकर चिडचिड होते आणि माझीसुद्धा व्हायची, कारण घरातली कामं, मुलांना सांभाळणं, स्वतःकडे लक्ष देता येत नाही. आणि त्यातल्या त्यात डिलेवरीमध्ये माझं वेट होतं ऐंशी किलो आणि ते कसं कमी करता येईल याकडे माझं जास्त लक्ष होत होतं. बऱ्याच वेळा कंबरसुद्धा दुखायची होती, पण जेव्हापासून मी योगा करायला लागली तेव्हा कंबरदुखीचा त्रासही कमी झाला.
प्लस मला बघितलं तर जे म्हणजे चिडचिड व्हायची ती चिडचिड कमी व्हायला लागली, शांत राहायला लागले मी. स्वतःसाठी काहीतरी वेळ दिला आहे याचा आनंद पण तो काही वेगळाच असायचा. असा हा फायदा मला योगा जॉईन केल्यापासून झाला. मुळात जरी ऐंशी किलो वजन प्रेग्नेन्सीमध्ये वाढलं असलं तरी जवळजवळ प्रेग्नेन्सीनंतर एक वर्षानंतर मी वॉक, डाएट आणि घरच्या घरी योगा असं करून वजन कमी केलेलं होतं. आणि त्यानंतर मला एका वेळी असं जाणवलं की आपल्याला कुठेतरी आपण जो योगा करतो आहे तो तेवढा परफेक्ट नाही आहे. जर आपण कोणाकडनं शिकलो तर आपण परफेक्ट योगा करू शकतो. आणि खरंच मोबाईलवर बघून योगा करणं आणि पर्सनली कोणाकडनं योगा क शिकणं यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा मला समजलं. पण प्रत्येकालाच योगा क्लासला जाऊन योगा करता येईल असं नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता की मला हेच सांगायचं आहे की पूर्ण दिवसामध्ये थोडा तरी वेळ हा आपण आपल्या स्वतःसाठी दिला पाहिजे. योगा क्लासला जाणं शक्य नाही तर सकाळी उठून, मी पण आत्ता आत्ता जॉईन केलं, यापूर्वी मी सुद्धा सकाळी लवकर उठायची, सकाळी चालायला जायची आणि थोडा योगा करायची. तर माझं म्हणणं हेच आहे की पूर्ण दिवसामध्ये आपल्याला स्वतःला फिट राहण्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे. कारण एक घरातली स्त्री जर भक्कम असेल, ती जर हेल्दी असेल तर नक्कीच सगळं कुटुंब, सगळं घर हे हेल्दी राहतं. आरोग्य राह म्हणजे आरोग्याची आवड म्हणजे आरोग्य चांगलं राहावं याची आवड जर एका स्त्रीला असेल तर आपोआपच घरातील सगळ्या मंडळींना ती आवड निर्माण होते. माझ्याकडे पण मी स्टार्टिंगला बघितलं तर मिस्टर रोज चालायचे, पण योगा वगैरे करायचे नाही. मग हळूहळू माझं बघून बघून नंतर मग ते सुद्धा योगा करायला लागले आणि आत्ता तर असं झालं आहे की माझ्यापेक्षा जास्त फिट तर ते झालेले आहेत. म्हणजे जर एखादी घरातील स्त्रीला जर आरोग्याविषयी जर ज्ञान असेल किंवा आरोग्याविषयी थोडी तरी बघितली तर म्हणजे काय म्हणता येईल, म्हणजे आरोग्याविषयी काळजी असेल तर आपोआपच घरातील व्यक्तींनासुद्धा आवड निर्माण होते. आमच्या घरीही तसंच झालेलं आहे.
तर आता आम्ही दोघांनाही सुद्धा योगाची इतकी आवड निर्माण झाली आहे की रोज थोडाफार तरी योगा केला पाहिजे. आणि जसा आपल्याला व्यायामाची आवड आहे तशी आपल्याला आहाराविषयी पण योग्य माहिती मिळवणं गर गरजेचं आहे. कारण पूर्ण स्वयंपाकघर बघितलं तर आपल्याच ताब्यात असतं. बघितलं तर रोज काय जेवायला बनवायचं हे सगळं शेड्यूल बघतं एक स्त्री ठरवत असते. आणि तुम्ही जर आहाराविषयीसुद्धा योग्य माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला किंवा आहाराविषयी जरी नियोजन केलं तरी नक्कीच तुम्ही घरातील सगळ्यांना चांगलं आरोग्य देणार आहात. मुळात एक स्त्री हेल्दी असेल, एक स्त्री जर बघितलं तर आरोग्याविषयी जागरूक असेल तर संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य हे नक्कीच चांगलं राहणार आहे. तर मैत्रिणींनो, दिवसभरात थोडा तरी वेळ, तुम्हाला संध्याकाळी शक्य नाही तर सकाळी तरी थोडा वेळ व्यायाम करा किंवा बघितलं तर थोडं चालून या. थोडं चालल्याने काय होतं, आपण बाहेर जातो, सकाळची हवा तर खूप फ्रेश असते. आणि खरंच जेव्हा मी सकाळी चालायची तेव्हा मला खूप फ्रेश वाटायचं, दिवसभर उत्साह राहायचा. तर थोडा तरी वेळ आपण स्वतःसाठी दिला पाहिजे. आहे घर आहे, संसार आहे, सगळी कामं आहेत, पण आपला स्वतःसाठी स्वतःसाठी वेळ देणं हे तेवढंच गरजेचं आहे. जर एक स्त्री सुखी असेल, एक स्त्री हेल्दी असेल तर संपूर्ण कुटुंब हे हेल्दीच राहणार आहे. तर असं मला हे या व्हिडिओतनं सांगायचं आहे. व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत असताना थोडं काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा, पण मला जे वाटलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि खरंच जेव्हा प्रेग्नेन्सीनंतर मुलांना सांभाळणं आणि सगळ्या जेव्हा गोष्टी येतात तेव्हा तर आपल्याला खूप डिफिकल्ट होतं की खूप चिडचिड होते, कारण संपूर्ण आपल्यालाच बघायचं असतं. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला घर एकदम टापटीप स्वच्छ ठेवायची आवड असेल आणि ती कामं झाली नाही तर ती होणारी चिडचिड तर खूप भयंकर असते. माझं मी सांगते की मला प्रत्येक गोष्ट अशी तिच्या जागच्या जागीच आवडायची आणि त्यामुळे ती जागेवर नाही असेल ठेवलेली किंवा पसारा दिसला तर भयंकर चिडचिड व्हायची. आणि मला वाटतं माझ्यासारखे माझ्या बऱ्याच मैत्रिणी असतील की ज्यांना सगळं नीट ठेवायची जी सवय असते आणि त्या जर गोष्टी विस्कटलेल्या असतील तर बऱ्याच वेळा स्त्रिया अशा चिडचिड्या होतात. मुळात ही सवयच मुळात मला असं वाटतं कधी कधी चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. चांगली म्हणजे घर छान टापटीप ठेवणं गरजेचं आहे, पण कधी कधी असं होतं की भरपूर थोडं मुलांमुळे विस्कटतं, तर ते एक आपलं मनाने समजून घेतलं पाहिजे की आता हा मुलं आहेत तर घर विस्कटणारच आहे. पण तो म्हणजे तेवढे पेशन्स आपल्यात नसतात आणि त्यामुळे भयंकर चिडचिड होते. पण जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता, श्वसनाचे व्यायाम करता, तर आपोआप तुम्हाला तो म्हणजे जी मी जो माझी चिडचिड व्हायची ती हळूहळू योगामुळे कमी व्हायला लागली. आणि स्वतःसाठी जो वेळ दिला त्याचा आनंद तर तो काही वेगळाच होता की मी बाबा हां थोडा वेळ. आणि मुळात म्हणजे जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा आपल्याला नवीन लोकं भेटतात, विचारांची देवाणघेवाण होते. तुम्ही कोणतीही ॲक्टिव्हिटी जॉईन करा, तिथे तुमच्या मैत्रिणी होतात, थोड्याफार का नाही तर आपण या संसारातनं बाहेर पडलेलो असतो, छान गप्पा मारल्या जातात. आणि मला तरी तेवढा वेळ म्हणजे स्वतःसाठी दिल्यामुळे खूप फ्रेश वाटतं. योगाच्या माझ्या मैत्रिणी भेटतात, थोडंफार बोलणं होतं.
घराच्या बाहेर पडलं जातं आणि खूप छान मस्त वाटतं. पण जसं आपल्या शरीराला व्यायाम महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे योग्य आहार घेणंही तेवढ्याच गरजेचं आहे. माझं वजनही खूप होतं, म्हणजे डिलेवरी नं डिलेवरीमध्ये आणि डिलेवरीनंतर तुम्ही बघितलं तर स्त्रीचं वजन खूप वाढतं आणि ते आटोक्यात आणण्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागतात. तर मी माझं वजन कसं कमी केलं याविषयीचा माझा आहाराविषयीचा जर डाएट प्लॅन तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, तोही व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. तर असा हा माझा संध्याकाळचा वेळ होता आणि योगा क्लासनंतर आम्हाला हा डिटॉक्स वॉटर दिलं जातं. तर आज होतं बीटचं ज्यूस, तर आता हे बीटचं ज्यूस मी पिऊन घेते आणि इथे माझा क्लास संपलेला आहे आणि आता मी चालली आहे घरी.
संध्याकाळचे आठ आणि मी आले आहे योगा क्लासवरनं आणि आता लागते स्वयंपाकाच्या तयारीला. बघा ही फुलं घेऊन आलेली मी अशा प्रकारे आणि आता रुईशला अभ्यासाला बसवायचं आहे.
क्लासवरनं आल्यावर संध्याकाळी हे देवपूजा करून घेतात. आम्ही आल्यावर शुभंकरोती वगैरे म्हणतो आणि आठ वाजलेले असतात, नऊ वाजेपर्यंत आम्ही जेवतोच. तर आल्यावर सगळ्यात आधी काम असतं म्हणजे याला अभ्यासाला बसवणं, कारण दोघंही आम्ही आठ वाजता घरी येतो, सेम रुईश आणि मी. मग आल्यावर मला पटकन स्वयंपाक करायचा असतो. स्वयंपाक करता करता किचन ओपन असल्यामुळे मला रुईचा तिथेच मी तिथे अभ्यास घेत असते. तर इथे बघा आल्यावर मी पाणी उकळायला ठेवलेलं आणि इथे पिठाला उकड करून घेतलेली आहे. आणि आज बनवायची आहे शिमला मिरचीची भाजी, जी बेसन घालून शिमला मिरचीची भाजी बनवतात तर ती मला खूप आवडते. तर इथे रुईशला मी बसवलं आहे अभ्यासाला आणि भाजी कापता कापता इथे साईड बाय साईड त्याचा अभ्यास घेते. खरंच एका स्त्रीचं खरंच वर्किंग वुमन असो, गृहिणी असो, मुलांना सांभाळून बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं यावर खरंच तारेची कसरत असते. आणि खरंच मी हेट्स ऑफ करते की ज्या स्त्रिया जॉबला जातात आणि तेवढंच छान असं घर मॅनेज करतात त्यांची तर खरंच बाई कमाल आहे. म्हणजे त्या खरंच नियोजन काय असतं तर हे वर्किंग वुमनकडनं शिकलं पाहिजे. सगळं मी माझ्या बघते योगा क्लासला लेडीज येतात, जॉब करतात, घर सांभाळतात, स्वतःसाठी सुद्धा वेळ देतात, तर ते खूप बेस्ट आहे. आणि इथे बघा मी रुईचा अभ्यास घेता घेता एका साईडला जेवणही बनवते. आणि रुईचं असं आहे की त्याला एकदा सांगून दिलं की तुला हे अभ्यास करायचा आहे तर तो करत बसतो, असं टिंगलटवाळी करत नाही, म्हणजे टाईमपास करत नाही. तर तो त्याचा एका साईडला मी त्याला सांगितलं की हे करायचं आहे आणि तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. आणि रात्रीला आम्ही ब जेवणामध्ये बघितलं तर नाचणी ज्वारी मिक्स केलेली भाकरीच खातो. म्हणजे आता ही सवयच लागलेली. फार फक्त मच्छी वगैरे असेल तेव्हा मला मच्छीबरोबर भा भात आवडतो, तेव्हाच भात बनवला जातो. आणि नऊ वाजेपर्यंत आम्ही जेवण करून घेतो. माझं घड्याळ हे पंधरा मिनटं पुढे आहे. नऊ वाजता आम्ही जेवण करतो आणि असा हा माझा संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंतचा टाईम असतो. आणि आता आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपला आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.